कराडमधील अवैध कत्तलखान्यांवर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाची कारवाई. गोवंश जातीच्या 44 जनावरांची सुटका व गोमांसाचा साठा जप्त. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी बेकायदेशीर व अवैध कत्तलखाने बंद करण्याच्या तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अधिनियम याची सक्त अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार कराड उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली असता त्यांचे वाचक सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, पोलीस हवालदार प्रवीण पवार, पोलीस नाईक सागर बर्गे, पोलीस नाईक दीपक कोळी यांना शहानिशा करण्याकरिता कराड शहरातील भाजी मंडई, कसाईवाडा, गुरुवारपेठ येथे पाठवले असता एकूण 5 ठिकाणी गोवंश जातीची एकूण 40 जनावरे कत्तलीकरिता बांधून ठेवल्याचे आढळून आले. तसेच सुमारे 1580 किलो मांस कातडेसह आढळून आले. तसेच मुजार कॉलनी येथे देखील 4 गोवंश जातीच्या गायी कत्तली करण्याकरिता बांधून ठेवल्याचे आढळून आले. त्यानुसार कराड शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी KN Patil, DB पथक प्रमुख पतंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक अझरुद्दीन शेख, महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल माने, RCP पथक यांच्या साहाय्याने तत्काळ गोवंशाची सुटका करण्यात आली व त्यांची रवानगी गोशाळेत करण्यात आली आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या समक्ष गोमांस जप्त करण्यात आले. सदर कारवाईमध्ये आतापर्यंत मस्जिद हमीद बेपारी याच्या मालकीचे शेडमध्ये इसम नामे अब्दुल रहमान बापूसाहेब बेपारी, फारुख कुतुबुद्दीन बेपारी, बशीर कादिर बेपारी, नदीम असलम बेपारी, मोहम्मद हारून बेपारी, सर्व राहणार कुरेशी मोहल्ला, कसाईवाडा, गुरुवारपेठ, कराड यांना आपसात संगनमताने बेकायदा बिगर परवाना गोवंश जातीचे जनावरांची कत्तल करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता मांस विक्री व वाहतूक करीत असल्याची तसेच गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्यासाठी बेकायदेशीरपणे डांबून ठेवल्याने ताब्यात घेण्यात आलेले असून वाहतुकीकरिता वापरात असलेली 2 चारचाकी वाहने व 1 तीन चाकी वाहन देखील जप्त करण्यात आलेली आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil, वाचक सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, पतंग पाटील, अझरुद्दीन शेख, महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल माने, सहाय्यक पोलीस फौजदार संतोष सपाटे, पोलीस हवालदार महेश लावण, प्रशांत चव्हाण, प्रवीण पवार, पोलीस नाईक सागर बर्गे, दीपक कोळी, पोलीस हवालदार वसीम संदेश, शशी काळे, कुलदीप कोळी, संतोष पाडळे, police constable Digvijay Sandge, Amol Deshmukh, Mukesh More, Sagar Bhosale, Sonali Pisal, RCP Phaltan Satara यांनी यामध्ये सहभाग घेतला होता.
आजची केलेली कारवाई ही खरोखरच कौतुकास्पद असून पोलिसांमुळे नक्कीच 44 गायींना जीवदान मिळाले. परंतु कराडमध्ये राजरोसपणे कोणाचीही भीती व पर्वा न बाळगता कत्तलखान्यामध्ये गोवंशाची हत्या केली जाते व त्याची मांस विक्री केली जाते. हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे, तरच गोवंश वाचू शकेल. त्यामुळे पोलिसांनी या कत्तलखान्यावर व कत्तलखाने चालवणाऱ्यांवर कटाक्षाने नजर ठेवून असे कत्तलखाने कायमस्वरूपी उद्ध्वस्त करावेत, अशी स्थानिक गोरक्षकांकडून मागणी होऊ लागली आहे. तसेच जे गोवंश कत्तलखान्याकडे आणले जाते ते बहुतांश कराडमधील गुरुवारी भरणाऱ्या आठवडी बाजारातून शेतकऱ्यांना खोटे आमिष दाखवून खरेदी केले जाते. त्यामुळे भोळा बाबडा शेतकरी देखील आपले जनावर विश्वासाने या कसाबांच्या हातात देताना पाहावयास मिळतो. त्यामुळे गोवंश हत्या रोखण्याकरिता पोलिसांनी गुरुवारी भरणाऱ्या आठवडी बाजारावर करडी नजर ठेवणे गरजेचे आहे. नाहीतर 4 दिवस ओलांडले की पुन्हा परिस्थिती जैसे थेच.